नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपण मागच्या पिरियडला पाहिलं होतं काय इथे बेसिक नॉलेज काय काय लागते त्याबद्दल आपण चर्चा केली होती. आता त्या बेसिक नॉलेजचा इथं आपण वापर करून दोन हजार एकवीसची प्रश्नपत्रिका सोडवणार आहे, एन एम एसची दोन हजार एकवीसची. पहिला आहे मॅट. मॅटचा पूर्ण आपण कोर्स करणार आहोत. जेवढे काही ज्या टाईपचे क्वेश्चन विचारणार आहे त्या सर्व क्वेश्चन आपण इथं करणार आहोत. कसा विचार करायचा, ऑब्झर्वेशन कसं करायचं, हे सर्व सर्व आपण पाहणार आहोत. तर असं जर तुम्ही इथं बरोबर लक्ष देऊन ऐकलं तर तुम्हाला एन एम एस परीक्षेचा क्वेश्चन पेपर सोडवताना त्रास जाणार नाही, अडचण होणार नाही. तर पहिलं पाहू आपण, पहिला प्रश्न असाच राहणार. कोणती कोणत्याही वर्षाची प्रश्नपत्रिका घेतली तरी पहिला प्रश्न असाच राहणार. तर इथे काय आहे, इथे काय विचारलं आहे, वर लिहिलेलं राहील तुम्हाला, पहिल्या गटाचा दुसऱ्या गटाशी संबंध आहे तर तिसऱ्या गटाचा चौथ्या गटाशी संबंध आहे, तर चौथा गट कोणता, तर ते आपल्याला ओळखायचं आहे. तर मग काय करायचं, पहिले सुरुवातीला काय करायचं का अल्फाबेट्स आहे, अल्फाबेट्स असे लिहून घ्यायचे, ए बी सी डी पासून ते थर्टीन लेटर इकडे लिहायची एम, त्याच्यानंतर एन पुन्हा असे थर्टीन लेटर असे लिहून घ्यायचे, एका खाली एक बरोबर आले पाहिजे. कोणताही प्रश्न असेल तरी तुम्हाला सॉल्व्ह करता येते. तर मग काय करायचं पहा, A C Y, A C Y आहे, A C Y, A C Y असा आहे. दुसरा एम ओ के आहे, M O K, M O K म्हणजे इथे पहिला आणि तिसरा आणि खालचा दुसरा, इथे तसं आहे, खालचा दुसरा, पहिला आणि तिसरा. आता डी व्ही एफ विचारला आहे, तर डी व्ही एफ, डी हा डी व्ही एफ असा आला, म्हणजे डी व्ही एफ एक दोन तीन सोडून आला, तर इकडून एक दोन तीन सोडून घ्यायचा, म्हणजे काय जे आर एच, मग पर्यायमध्ये तो राहणारच आहे, म्हणून जे आर एच झाला. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न, दुसरा प्रश्न पहा, A B Y Z, A B Y Z, A B Y Z, याला मिटवून टाकू आपण, A B Y Z, A B Y Z म्हणजे हा काय झाला, क्रॉस झाला असा, इथे क्रॉस झालाय. आता आपण विचार करत जा कसा क्रॉस होत आहे का पुन्हा मग असं ए बी वाय असा येत आहे, चौकोन निघत आहे काय, तर ते विचार करून पाहता आपण. त्याच्यानंतर M O L N, M O L N इकडचा पहिली होती म्हणून इकडे शेवटचा पाहायचा एम ओ एल एन, म्हणजे इथे क्रॉस तयार झाला. आता पाहायचं E U F V, E U E E U F V इथं क्रॉस झाला. आता इथे क्रॉस झाला तर पाहून घ्यायचं एक दोन तीन चार, चार नंतर आहे म्हणून एक दोन तीन चार नंतर आहे म्हणून हा, म्हणून का होईल इथं I R S H, I R S H अशा पद्धतीने तुम्हाला कोणतेही क्वेश्चन सोडवता येते. ठीक आहे. त्याच्यानंतर हा आहे आपल्याकडे डी डब्ल्यू बी वाय, याला मिटवून टाकू आपण, काय D W V Y V U, D W V U, D W D W V U, D W हा डी डब्ल्यू व्ही यू म्हणजे एल झाला आहे. किती सोडून? एक दोन तीन सोडून. आता तिकडचा पाहून घ्या, आता दुसरं दिलं आहे त्यांनी, तर तिकडने सोडून येते का पाहा. J Q R S, J Q J Q R S, इथे झाला उलटा एल, उलटा एल झाला. आता पाहायचं तिसरा B Y X W, B Y X W, B Y X W म्हणजेच काय, एक्स सोडून झालाय, म्हणून इथे एक्स सोडून घ्यायचा, म्हणजेच कोणता येईल? एल ओ पी क्यू, म्हणून काय लिहितं एल ओ पी क्यू. अशा पद्धतीने आपण विचार करायचा, थोडंसं ऑब्झर्वेशन कसं आहे ते पाहायचं आपलं. आणि अशा पद्धतीनं कोणतंही जरी एक्झाम्पल आलं तर याच्यावर सर्व प्रश्न तुम्हाला मार्क्स मिळते, नक्की हंड्रेड पर्सेंट मिळणार आहे. फक्त तुम्ही असं लिहायचं आणि या पद्धतीनं असं बरोबर मार्किंग करून बरोबर पद्धतशीर करायचं, तर तुम्हाला सर्व एक्झाम्पल येतील. त्याच्यानंतर आहे, त्याच्यानंतर आपल्याला सोडवायचं आहे फिगर. फिगर देऊन राहते, आकृत्या देऊन राहते. तर आकृती अशा देऊन राहते, दिल्यानंतर त्याच्यानंतरची आकृती कोणती असं आपल्याला विचारते. तर आपण पहिले सोडवताना काय करायचं, तसं ही आकृती आहे पहा, इथे असं दिलं आहे, इथे असं करून आपल्याला दिलं आहे, असं आहे आणि इथं खाली असं आहे आणि इथे पॉइंट आहे. ठीक आहे. आता दुसरी आकृती काय होत आहे, दुसऱ्या आकृतीमध्ये दुसऱ्या आकृतीमध्ये आपल्याला हा इकडे गेला म्हणजे एक घर सरकलाय, इथून इकडे सरकलाय, पण हा नाही सरकला, पण हा नाही सरकलाय. ऑब्झर्वेशन पहा. त्याच्यानंतर हा इथे इथे हा हा सरकला नाही, आता हा जिथं आहे तिथं कोण सरकला, तर हा सरकलाय, हा पॉईंट सरकलाय, हा इथे होता तर कुठे आला, आता इथे आला. आता त्याच्यानंतर त्याच्यानंतर हा इकडे गेलाय, हे इथे गेलाय, पण तो हा जो पॉईंट आहे तो पॉईंट इथंच आहे, पॉईंट इथेच आहे. आता आपण पाहायचं का, आता याच्यानंतर काय येईल, जसं इथे आला, हा पहिलेच दिलं होता आपल्याला, तर हा फक्त ही रेषा सरकली होती, हा तसाच होता. त्याच्यानंतर हा सरकला फक्त, तो तशीच होती. आता ती रेषा सरकली, आता का सरकणार, तो पॉईंट सरकणार, म्हणजेच काय येईल इथं, तर अशा पद्धतीनं तुम्हाला हा इथं आहे तिथंच राहील, फक्त हा पॉईंट इथं होता तर हा पॉईंट इथे येईल, म्हणजे तुमच्या पर्यायामध्ये ही आकृती राहणार नक्की. मग याचं उत्तर झालं ते. ठीक आहे. तर अशा पद्धतीने विचार करायचा आपण, कसं सरकत आहे, कोणीकडे सरकत आहे, तर ते सर्व विचार करा. फिरत कसं आहे, क्लॉकवाईज आहे, अँटी क्लॉकवाईज आहे, कसं फिरत आहे, ते सर्व विचार करायचा आपण. त्याच्यानंतर आहे त्याच्यानंतर हा हा प्रश्न तर इथे पहा, याच्यानंतरची आकृती कोणती? तर हा ट्रायंगल दिसत आहे, हा स्क्वेअर दिसत आहे, क्वाड्रिलॅटरल दिसत आहे, याच्यामध्ये पाच साईड आहे, याला याच्यामध्ये एक जागा म्हणजे सहा साईड आहे याच्यामध्ये, आहे ना. तर आता याच्यानंतर विचार करायचा आपण, तर काय होईल? इथं पहा ट्रायंगल आहे, इथं साईड किती आहे? एक दोन तीन, एक दोन तीन. विचार आला पाहिजे डोक्यामध्ये, लवकर आला पाहिजे. इथं दिस पाहिल्याबरोबर पाहायला पाहायचं, इथं तीन दिसते, चार दिसते, पाच दिसते, सहा दिसते, लवकर एका मिनिटामध्ये एक सुटलं पाहिजे. तर तीन साईड आहे, तीन साईड आहे आणि पॉईंट किती आहे? दोन आहे, म्हणजे साईड एकने जास्त आहे. इथं पहा चार साईड आहे, पॉईंट तीन आहे, म्हणजे बरोबर आहे, एकने कमी आहे पॉईंट. इथं पाच साईड आहे, एक दोन तीन चार पाच, पाच साईड आहे, चार पॉईंट आहे, म्हणजे एकने पॉईंट कमी आहे. इथे सहा साईड आहे, एक दोन तीन चार पाच सहा साईड आहे, पाच पॉईंट आहे, म्हणजे आता साईड किती येईल? तर सात साईड, म्हणजे सात साईड येईल. आता इथे सात साईड येईल, सात साईड येईल आणि सात साईड म्हणजेच किती पॉईंट येईल? सहा पॉईंट. मग इथं किती येईल? तर सहा पॉईंट. अशी पर्यायामध्ये तुम्हाला आकृती राहणार आहे. तर विचार कसा करायचा, इथं पॉईंट किती आहे? पॉईंट एकनी वाढत जात आहे आणि साईडही एकनी वाढत जात आहे. तर आता पॉईंट हे पाच आहे तर सहा होईल, साईड सहा आहे तर सात होईल. तर अशा पद्धतीने आपण विचार करायचा आणि पर्यायामध्ये देऊन राहते हे सर्व. फक्त विचार करता आला पाहिजे तुम्हाला, विचार बरोबर पद्धतशीर करायचा, म्हणजे पाहिल्याबरोबर तुमच्या डोक्यात आलं पाहिजे का इथं काय बघा दिसतंय. निवड असं जर पाहिलं अरे पॉईंट दिसते काय असं आहे असं नाही, तर किती साईड आहे, किती पॉईंट आहे, काय आहे, तर ते तसं डोक्यामध्ये विचार यायला पाहिजे. ठीक आहे. आणि हे प्रॅक्टिस झाल्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिक येणार आहे सर्व पद्धतीने कसं कसं विचार करायचा ते. आणि हे एन एम एस ची परीक्षा म्हणजे कसं आहे, तुम्ही विचार कसे करता त्यावर आधारित आहे. त्याच्यानंतर आहे विसंगत, विसंगत संख्या. ह्या आकृत्या झाल्या, बरेच आपण पाहणार आहोत पेपर सर्व सर्व पाहणार आहोत. तर आता विसंगत, विसंगत हे सर्व लिहित चला, म्हणजे जर समजा तुम्हाला अडचण आली तर पुन्हा डबल तुम्हाला पाहता येते किंवा व्हिडिओ पुन्हा पाहता येईल. तर पहिलं आहे विसंगत ओळखायचा आहे, म्हणजे गटात न बसणारा संख्या ओळखायची आहे, कोणती संख्या गटात नाही बसत. तर पहिला आहे वन झिरो वन, दुसरी आहे two four one four one six four hundred sixteen, third आहे टू झिरो एट आणि फोर्थ आहे थ्री ट्वेंटी सेवन असं दिलं आहे. आता याच्यामध्ये गटात न बसणारी संख्या कोणती? तर मी काल सांगितलं होतं तुम्हाला का तुम्हाला ट्वेंटी पर्यंत तरी स्क्वेअर माहीत असले पाहिजे आणि क्यूब टेन पर्यंत तरी माहीत असले पाहिजे, पाठ असले पाहिजे बिलकुल तोंडपाठ. तर अशा गणितामध्ये विसंगत याच्यामध्ये तुम्हाला ते कमी पडते. आता पहा इथं गटात न बसणारी संख्या कोणती असेल तर विचार करायचा, मलाही माहीत नाही पण आता विचार करू आपण. कसा विचार करायचा, पहिला पाहून घ्या. आता स्क्वेअर आहे का, ह्या कोणत्या संख्या नाही आहे.
जर तुम्हाला पाठ असले असले समजा वीस पॉईंट असले तुम्हाला लवकर लक्षात येऊन जाते का स्क्वेअर आहे का नाही आहे. जर समजा एक सर्व तीन स्क्वेअर नसताना एक स्क्वेअर असता ती संख्या झाली असती, परंतु आप इथं पाहता तर आपण इथेही एकही स्क्वेअर नाही आहे. आता मग दुसरा विचार करायचा, क्यूब आहे का, क्यूब आहे का पाहायचा. पहिले स्क्वेअरचा विचार करायचा, नंतर क्यूबचा विचार करायचा. आता क्यूबचा क्यूबचा विचार करू, हे कोणत्या संख्येचा क्यूब नाही, हा एक नाही, हा नाही, कोणत्या संख्येचा क्यूब नाही, कोणती संख्या. मग आता थोडासा विचार करायचा का, पण झिरो वन दिसते, इथं सिक्स्टीन दिसते, इथं झिरो एट दिसते, इथे ट्वेंटी सेवन दिसते. आता पाहायचा हा झिरो वन, वन म्हणजे झिरो वन म्हणजे वन, म्हणजे वनचा क्यूब किती होते, वनच होते, म्हणजे हा वनचा क्यूब आहे. हा झाला शेवटचे दोन अंक आहेत, ते वनचा क्यूब आहे. इथं पहा हा वनचा क्यूब झाला, इथे इथे फोरचा स्क्वेअर झाला. हा सिक्स्टीन कोणाचा क्यूब नाही आहे, सिक्स्टीन कोणाचा क्यूब नाही, हा फोरचा स्क्वेअर झाला, हा टूचा क्यूब झाला. पाठ पाहिजे हे सर्व. टूचा क्यूब एट आहे म्हणजे two into two into two म्हणजे टूचा क्यूब आहे इथं. त्यानंतर हा थ्रीचा क्यूब आहे. काल पाहिला आपण बेसिक, म्हणजे लवकर लवकर आले पाहिजे यासाठीच आपण ते पहिले शिकलो. तर हा वनचा क्यूब आहे, हा टूचा क्यूब आहे, हा थ्रीचा क्यूब आहे, हा फोरचा क्यूब पाहिजे होता, पण फोरचा क्यूब नाही आहे, म्हणजे फोरचा क्यूब नाही म्हणजे ही संख्या गटात बसत नाही. ठीक आहे, तर अशा पद्धतीने विचार करायचे आपण. त्याच्यानंतर त्याच्यानंतर आहे one into eleven by twenty five एक झाला. दुसरा one into thirteen by thirty six दोन नंबर. तिसरा नंबर आहे five into three by sixteen आणि फोर्थ नंबर आहे five into nineteen by twenty five असं दिलं आहे. आता पाहायचं, हे असं संख्या पाहायला दिसते परंतु गणित सोपे राहते. तर पाहून घ्यायचं पहिलं काय काय आहे इथं, तर तुमच्या पहिले डोक्यात एक येईल का इथं एक स्क्वेअर दिसतंय, हाई स्क्वेअर दिसतंय, हाई स्क्वेअर दिसतंय, हाई स्क्वेअर, म्हणजे सर्व स्क्वेअर दिसत आहे, कशातही असो पण स्क्वेअर आहे. हा पाचचा स्क्वेअर आहे, सहाचा आहे, चारचा आहे आणि हा पाचचा आहे. ठीक आहे, आता इथे पाचचा स्क्वेअर आहे. आता इथे पाच बरं सर्व स्क्वेअर आहे, मग आता गटात न बसणारा शब्द कोणता, तर मग वर पाहू, इलेव्हन आहे, थर्टीन आहे, थ्री आहे, नाईन्टीन आहे, हे सर्व दिसत आहे, प्राईम नंबर दिसत आहे. आपण काल शिकलो प्राईम नंबर, हे प्राईम नंबर दिसत आहे, मग सर्वच प्राईम नंबर आहे, म्हणजे गटात बसत कोणता नाही. मग याला सॉल्व्ह करायचं. आता पर्याय नाही आपल्याकडे, आता सॉल्व्ह करायचं. ट्वेंटी फाईव्ह वन जा, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस आणि अकरा छत्तीस, छत्तीस भागीला पंचवीस झाले. हे सॉल्व्ह करता आलं पाहिजे. पहा हे असे जर असलं तर कसं करायचं, पंचवीस गुणा इथं जे काही समोर राहते ते त्याला गुणाकार करायचा, पंचवीस एक पंचवीस आणि त्याच्यामध्ये हे ऍड करायचे, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस आणि अकरा किती झाले छत्तीस, छत्तीस भागीला हे पंचवीस. दुसरा आहे छत्तीस एक छत्तीस, छत्तीस आणि तेरा किती झाले forty nine, forty nine by thirty six झाले. हा एटी, एटी आणि एटी थ्री, Three by sixteen, हा sixteen sixteen so sixteen into five. तिथं लिहिण्यामध्ये चुकलं आहे बहुतेक, ते इथं एटी वन यायला पाहिजे, वन आहे, वन असेल, वन बाय किती, एटी वन बाय सिक्स्टीन. त्याच्यानंतर इथे याचा वन ट्वेंटी फाईव्ह झालं, ट्वेंटी फाईव्ह इंटू फाईव्ह म्हणजे one twenty five, one twenty five plus nineteen म्हणजे one forty four by twenty five. लवकर लवकर आलं पाहिजे, एका मिनिटामध्ये एक सोळाचा आहे तर एवढं मग ट्वेंटी फाईव्ह म्हणजे वन ट्वेंटी फाईव्ह, मग गुणाकार करायचा, मग त्याच्यातून प्लस नाईन्टीन करायचं, तर असं नाही जमत. असं करतो म्हणजे तुम्हाला येते. या परीक्षेमध्ये तुम्हाला येणं महत्वाचं नाही, तुम्हाला किती लवकर येते ते महत्वाचं आहे. मग इथे लवकर आता पहा, आता सॉल्व्ह केला आपण, हा इथे थ्री होता एटी थ्री एटी थ्री. आता पहा इथे हा थर्टी सिक्स सिक्सचा स्क्वेअर आहे, हा फाईव्हचा स्क्वेअर आहे, म्हणजे दोन्ही स्क्वेअर आहे. त्याच्यानंतर हा सेवनचा स्क्वेअर आहे, हा सिक्सचा स्क्वेअर आहे, दोघंही स्क्वेअर आहे. त्यानंतर हा ट्वेल्वचा स्क्वेअर आहे, हा फाईव्हचा स्क्वेअर आहे, हे दोघंही स्क्वेअर आहे. हा फोरचा स्क्वेअर आहे, पण हा कोणाचा स्क्वेअर नाही, हा कोणाचा स्क्वेअर नाही, म्हणून ही संख्या झाली हा गटात न बसणारी संख्या. तर अशा पद्धतीने तुम्हाला विचार करावा लागणार आहे आणि लवकर लवकर सोडवायचं आहे. लवकर लवकर सोडवायसाठी काल सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ते सर्व बेसिक नॉलेज आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने आपण पुन्हा पुन्हा असे एक्झाम्पल घेणार आहोत. याच्या व्यतिरिक्त जे जे एक्झाम्पल येणार आहे ते ते सर्व घेणार आहोत. तर आपण आता पुढचे आहे ह्या मॅट मॅट आहे ते मॅट पूर्ण कोर्स करणार आहोत आपण आणि मॅट पूर्ण झाल्यानंतर पॅटला हात लावणार आहोत. तर आज आपण हे जे शिकलो ते त्याची प्रॅक्टिस करायची आणि मी होमवर्क देतो ते करून घ्यायचं. धन्यवाद.